नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
मावळ विधानसभा मतदान यंत्रणा सज्ज. मावळ विधानसभा मतदान प्रक्रियेसाठी अडीच हजार कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. मंगळवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी तळेगाव दाभाडे येथील नूतन पॉलिटेक्निक इमारतीमध्ये मतदान साहित्याचे वाटप आणि कर्मचाऱ्यांची मतदान केंद्रात जाण्यासाठी वाहन व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतदारसंघातील सद्यस्थितीचे वातावरण लक्षात घेऊन कोठेही दहशतीचे वातावरण होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. यासाठी पोलीस यंत्रणेसह केंद्रीय राखीव पोलीस दल तैनात करण्यात आले आहे. मावळ मतदान केंद्रात चारशे दोन मतदान केंद्र आहेत. प्रत्येक मतदारसंघात केंद्रप्रमुख एक, मतदान अधिकारी तीन, शिपाई एक, पोलीस एक असे सहा जण असतील. त्यांच्यासोबत ई व्ही एम मशीन, मतदान कक्षाचे बॅनर आदी साहित्य असणार आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विक्रम देशमुख यांनी दिली.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस याकरता उद्या दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सहा या वेळेत मतदान होणार आहे. या मतदानासाठी दोनशे चार मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण चारशे दोन मतदान केंद्र आहेत. या सर्व केंद्रांचं वाटप नूतन इंजिनिअरिंग कॉलेज तळेगाव या ठिकाणाहून होत आहे. एका पथकामध्ये एक मतदान केंद्राध्यक्ष, त्याचबरोबर तीन मतदान अधिकारी आहेत. सोबतच त्यांच्या एक चतुर्श्रेणी कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी आहे. त्यांना केंद्रावर जाण्यासाठी काही ठिकाणी एस टी बसेसची व्यवस्था आहे, काही ठिकाणी मिनी बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी सकाळी साधारणतः साडेदहापासून साहित्य वाटपाला सुरुवात केलेली आहे. तासाभरामध्ये सर्व साहित्य या ठिकाणाहून वाटप होणार आहे.
सर, काय सांगाल, एकूण आपले किती?
आपण जर बघितलं तर मावळ विधानसभेमध्ये एकूण चारशे दोन केंद्र आहेत. एका केंद्रावरती एक केंद्राध्यक्ष आहेत, त्याचबरोबर मी सांगितल्या पद्धतीनं त्यांना सोबती म्हणून तीन मतदान अधिकारी आहेत, सोबतच एक पोलीस कर्मचारी आणि एक शिपाई स्टाफ मिळाला. एकोणीसशे आसपास हा सर्व कर्मचारी स्टाफ आहे.
सर, ते स्त्री पुरुष मिळाले?
स्त्री पुरुष एकूण मतदारसंघ
एकूण पर
मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये तीन लाख शहाऐंशी हजार मतदार आहेत आणि एकूण केंद्र जे आहेत ते चारशे दोन केंद्र आहेत.
सर, काय सांगाल, मतदारांना तुम्ही कशा पद्धतीने आवाहन करणार आहात? अ, काय सांगाल मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी?
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी उद्या दिनांक वीस अकराला जे मतदान होत आहे, माझं सर्व मतदारांना आव्हान असेल की आपण मतदानासाठी अवश्य या व आपला मतदानाचा हक्क बजावावा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.